बेदाना सौद्याचा शुभारंभ आमदार विक्रमसिंग सावंत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे म्हणाले की जत तालुक्याच्या इतिहासात प्रथमच जत येथे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने राजे विजयसिंग डफळे दुय्यमावर बाजार जत येथे बेदाना सौदा सुरू केला असून याचा लाभ जत तालुक्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. त्याचबरोबर याआधी तालुक्यातील शेतकऱ्यांना पंढरपूर, विजापूर या ठिकाणी जावं लागत होतं. म्हणावा तसा दर येत नव्हता. मात्र बाजार समितीच्या वतीने दर शनिवारी, रविवारी जत येथे बेदाना सौद्याचा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर कोल्ड स्टोरेज येथे बेदाना ठेवल्यास शेतकऱ्यांना बेदाण्यावर 6% दराने पण मंडळाच्या माध्यमातून कर्ज देता येणार आहे व जे शेतकरी वेळेस कर्ज भरतील त्यांना 2% रिबीट देण्यात येणार असल्यानं बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे म्हणाले व येणाऱ्या काळात सातारा रोड येथील जनावर येथे सर्व सोयीयुक्त बेदाण्याचा सौदा त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. येणाऱ्या काळात सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचं सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे म्हणाले. यावेळी संचालक रमेश पाटील, बिरू शिंदे, बाबासाहेब माळी, स्वप्नील शिंदे, सरदार पाटील, बाबासाहेब कोडक, युवराज निकम, परशुराम मोरे, भूपेंद्र कांबळे, निलेश बामणे, गणेश गिडे, सुमित भोसले, अमरसिंग माने पाटील, शेतकरी व व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाजार समितीच्या राजे विजयसिंह डफळे दुय्यम बाजार आवार जत येथे बेदाण्याचा सौदा शुभारंभ तालुक्याचे आमदार विक्रमसिंह दादा सावंत आणि आमच्या सर्व संचालक मंडळांच्या उपस्थितीत आज संपन्न झाला. अतिशय चांगला क्रांतिकारक निर्णय आमच्या संचालक मंडळानं घेतलेला आहे, कारण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगला बेदाणा उत्पादक हा जत तालुक्यातील आणि सीमा भागातील शेतकरी उत्पादन करत आहे आणि या शेतमालाला आज इथं बाजारपेठ उपलब्ध करून देणे ह्या हेतून सांगली बाजार समितीनं आज इथं सौद्याचा शुभारंभ केला. आणि सांगायला आनंद वाटतोय की आमच्या तालुक्यातलेच एक शेतकरी अप्पू जालगेरी हे संघचे आहेत आणि यांच्या बेदाण्याला उच्चांकी 275 रुपयाचा भाव आज पहिल्यांदा या सौद्यामध्ये मिळाला. तशाच पद्धतीनं आमच्या दुसरे एक शेतकरी आहेत अक्षय चौधरी, त्यांच्यासुद्धा बेदाण्याला 251 रुपयाचा भाव मिळाला. आणि पहिल्यांदा हा सौदा ज्यांनी काढला ते आमच्या आडत्या औरादी, त्याचबरोबर हा माल खरेदी करणारे कचरे ट्रेडिंग कंपनी, या सर्वांचंच मी अभिनंदन करतो आणि आभारी मानतो मार्केट कमिटीच्या मधून. येणाऱ्या काळामध्ये जर शनिवारी आणि रविवारी जतमध्ये अशा पद्धतीनं बेदाण्याचे सौद्यांचा शुभारंभ होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी मार्केट कमिटी आणि पणन मंडळाच्या वतीनं वार्षिक 6% व्याजदरानं कर्जसुद्धा उपलब्ध करून देण्याची सुविधा आम्ही इथं केलेली आहे. त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचं, व्यापाऱ्यांचं, आडत्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण जतच्या सौद्यामध्ये माल आणावा, विकत घ्यावा, विकण्यासाठी विक्रीसाठी अडत्यांनी यावं एवढी विनंती करतो.